सुप्रीम कोर्टातील ठाकरे गटानं दाखल केलेल्या दोन्ही याचिकांची सुनावणी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या शिवसेना पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाकडे देण्याच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका तसंच विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना आमदार अपात्रता निकालाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवरील सुनावणी पुढे जाण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टानं सरन्यायाधीशांच्या कोर्टात 1 मार्चला सुनावणीची तारीख निश्चित केलेली होती मात्र आज जारी करण्यात आलेल्या खटल्यांच्या यादीमध्ये दोन्ही याचिकांचा उल्लेख नाहीये. सुप्रीम कोर्टाकडून उद्या पुन्हा एकदा पुरवणी यादी जाहीर करण्यात येते. त्या यादीमध्ये जर दोन्ही याचिकांची नावं आली नाहीत तर आपोआपच याचिकांची सुनावणी अर्थातच लांबणीवर पडेल. राज्यातल्या शिवसैनिकांचं या केसकडे लक्ष लागलेलं आहे, राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. सुप्रीम कोर्टातल्या ठाकरे गटानं दाखल केलेल्या दोन्ही याचिकांची सुनावणी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.